बाजारबुणगे म्हणतात अम उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, अ हिंमत असेल तर येऊन बघ, उद्धव ठाकरेंचं चॅलेंज. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी अमित शहा आणि भाजपवर हल्लाबोल केलाय. भाजपचे छत्रपती संभाजीनगरचे सरचिटणीस दिनेश परदेशी यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आणि त्यावेळी ते बोलत होते. उद्धव ठाकरेंनी दिनेश परदेशींचं पक्षात स्वागत केलं. यावेळी बोलताना ठाकरेंनी केंद्रीय मंत्री भाजप नेते अमित शहा यांच्यावर बाजार बुणगे म्हणत हल्लाबोल केलाय. सर्व शिवसैनिकांचं मातोश्रीमध्ये स्वागत केलं आहे. गेल्या आठवड्यात आपल्या इथे येऊन गेलो होतो, त्यावेळी दिनेश परदेशी प्रवेश करणार होते. भाजपमधून तुम्ही इकडे आलात, भाजपच्या कट्टर कार्यकर्त्यांना तुमच्यामध्ये सुरू असलेल्या भेसळीचा कार्यक्रम तुम्हाला मान्य आहे का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला. हिंदुत्वाच्या नावावर या लोकांनी थोतांड माजवलंय, माझं हिंदुत्व वेगळं आहे असंही ठाकरे म्हणाले. अमित शहा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांसोबत संवाद साधत आहेत. काल परवा कालच महाराष्ट्राबाहेरचे बाजारबुणगे का नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाही असं ठाकरेंनी म्हटलंय. हे बाजारबुणगे आहेत, त्यांना महाराष्ट्र टाचेखाली घ्यायचा आहे. त्यांची कल्पना नाही की हा महाराष्ट्र वीरांचा आहे, असा इशारा उद्धव ठाकरेंनी दिला. आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. बाजारबुणगे असा शब्द जाणीवपूर्वक वापरतो. उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा असं म्हणतो. हिंमत असेल तर येऊन बघ, कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून देतो, असं आव्हान उद्धव ठाकरेंनी दिलं आहे.
काल परवाकडेच म्हणजे कालच महाराष्ट्राच्या बाहेरचे बाजार बुणगे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले. आता ते भाषण मी पण ऐकलेलं नाहीये, पण हे जे बाजार बुणगे आहेत यांना महाराष्ट्र आपल्या टाचेखाली घ्यायचं आहे. त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा वीरांचा महाराष्ट्र आहे. हा आता जास्त काय बोलत नाही, कारण सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडधडायला सुरुवात होती. सगळंच आता बोललो तर मग सभेत काय बोलणार, पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे. पण काल जे बाजार बुणगे हा शब्द मी मुद्दामून वापरतोय, कोण तो तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल, मला वाटतं नागपूरला येऊन गेले, नागपूरला येऊन गेला हा बाजार बुणगा आणि आम्हाला खतम म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा, पवार साहेबांना खतम करा, हिंमत असेल तर येऊन बघ, कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते दाखवून देतो. तर आज.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.